खुशखबर, खुशखबर, खुशखबर! आमच्या असंख्य ग्राहकांना मुळचंद गोपीचंद होलसेल मिल डेपो नातेपुते यांच्या वतीनं दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नातेपुते नगरीमध्ये प्रथमच घेऊन आलो आहोत मुळचंद गोपीचंद होलसेल मिल डेपो, क्वालिटीच्या कपड्यांचं भव्य दोन मजली शोरूम. या दिवाळीला तुमच्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीसाठी तुमच्या आवडीचे आणि तुमच्या मनातील आकर्षक, सुंदर आणि डिझाईनचे बेस्ट क्वालिटी असणारे स्वस्त दरात कपडे घेऊन आलो आहोत मुळचंद गोपीचंद होलसेल मिल डेपोमधून. आपल्यासाठी खास दिवाळीनिमित्त ऑफर: 6000 रुपयांच्या कपडे खरेदीवर एक सुटकेस, ट्रॉली बॅग मोफत. 3000 रुपयांच्या पुढील खरेदीवर मिळवा एक आरामदायी क्वालिटीची ब्लँकेट. 1500 रुपयांच्या पुढील खरेदीवर मिळवा एक स्टायलिश स्टोरेज बॅग. आमची खास वैशिष्ट्ये: स्वतःची मिल, स्वतःचे उत्पादन, डायरेक्ट मिल ते ग्राहक विक्री, त्यामुळे किंमत कमी. प्रत्येक खरेदीवर आकर्षक डिस्काउंट. आमच्याकडे शूटिंग, शर्टिंग, होजियरी, साड्या, लेडीज, जेंट्स, लहान मुलांचे सर्व प्रकारचे कपडे होलसेल दरात मिळतील. आमचा पत्ता: काळे बिल्डिंग, हॅपी होम मार्बल शेजारी, पलंगे मेडिकल समोर, नातेपुते. चला तर मग आजच दिवाळीची खरेदी करूया गोपीचंद मुळचंद होलसेल मिल डेपोमधूनच.